तुला ट्रॅक्टर चालत येतं का? हां, चालत येतं. मग मला सांग, ट्रॅक्टर न्यूट्रल करायचं आपल्याला, न्यूट्रल. त्यांनी न्यूट्रल करायचं का? हां. आणि गिअर आपलं ट्रॅक्टर पुढे घ्यायचं, मग कोणता गिअर टाकायचा? तो गिअर टाकायचा कोणता? हात लावून टाकी, मला मला कळत नाही. हां, तो टाकायचा. आणि मग रेस कोणता? रेस, ट्रॅक्टरचा रेस. हात लावून टाकी, मला कळत नाही ना रे. ते ट्रॅक्टरचा रेस असं वय. आणि मग कलस, कलस कोणतं आहे? हात लावून टाकी, मला कळत नाही ना रे. हे कलस आहे का? असं वय. आणि मग ट्रॅक्टरला ब्रेक दाबायचा, आपल्याला ब्रेक दाबायचं. कुठे ब्रेक? हां, कुठं? हात लावून टाकी, मला कळत नाही ना रे. जागे हात लावून. कुठे? जाऊन दे ना, तिथं काय ऐकतो. तुम्हाला सांग, ते ते ब्रेक आहे का? आणि मग आपल्याला पट्टी खाली करायची. पट्टी खाली कशी करायची? कुठे पट्टी? मला पाहून थांब. कुठे पट्टी? कुठे? ती पट्टी आहे का? असं वय. मग आपला रुटर चालायचं, रुटर. हा, मग रुटर कसं चालायचं?
रुटर गिर कोण टाकी? मुशील गाडी.